रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर तालुक्यातील पालपेणे येथे विनापरवानगी खैराची वाहतूक करणारी गाडी जप्त. गुहागर तालुक्यातील पालपेणे येथे विनापरवानगी खैराची वाहतूक करणारी गाडी जप्त करण्यात आल्याने या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गेली काही दिवस या परिसरात चोरटी खैराची वाहतूक होत होती अशी चर्चा होती आणि ती अखेर खरी झाली. तालुक्यातील पालपेणे येथील सोन्या पालकर यांच्या जागेतील खैर अज्ञात व्यक्तीने तोडल्याची तक्रार या व्यक्तीने केली आहे. त्यानंतर याच व्यक्तीच्या सामायिक जागेत चिपळूण तालुक्यातील उभळे येथील विराज चव्हाण हा व्यक्ती आपल्या गाडीत खैर भरताना दिसून आल्याने त्यांनी याबाबत वन विभागाला कळवले. वन विभागाचे अधिकारी वनपाल अमित निमकर यांच्या मार्गदर्शनाखाली मांडवकर यांनी ही कारवाई केली. या कारवाईमध्ये एक लाख रुपयांच्या किमतीचा खैरस जप्त करण्यात आला असून वाहतूक करणारी महिंद्रा कंपनीची सुमारे पाच लाख रुपये किमतीची गाडी जप्त करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास वन गुहागरचे वनाधिकारी करत आहेत. तालुक्यातील अनेक ठिकाणी खैरांची वाहतूक होत असल्याचे अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. याच मार्गावर वन विभागाचे अधिकारी असतानाच ही मोठी कारवाई केल्याने अनेकांनी समाधान व्यक्त केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.